महबूब दौला अब्दुल रजाक शेख उर्फ दौला कुमठे सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार. इसम नामे महबूब दौला अब्दुल रजाक शेख उर्फ दौला कुमठे, वय 50 वर्षे, राहणार घर नंबर 404, प्लॉट नंबर 13, शास्त्रीनगर, सोलापूर याच्या विरुद्ध सन 2005, 2015, 2018 व 2025 या कालावधीमध्ये सामान्य नागरिकांना साथीदारांसह मारहाण करून दमदाटी करणे, जागेची खोटी कागदपत्र बनवून गोरगरीब जनतेची घर जागा बळकावणे, घातक हत्याराचा धाक दाखवून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध MIDC police ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ व ब अन्वयचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 3279/2025 दिनांक 18/12/2025 अन्वये इसम नामे महबूब दौला अब्दुल रजाक शेख उर्फ दौला कुमठे, वय 50 वर्षे, राहणार घर नंबर 404, प्लॉट नंबर 13, शास्त्रीनगर, सोलापूर या सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an